आजी आनंदुरे, आजी आनंदुरे. नुसत्या पंढरीतच नाही, नुसत्या महाराष्ट्रातच नाही, तर जिथं जिथं वारकरी आहे व जिथं जिथं मराठी माणूस आहे, आज त्याच्या आनंदाचा व स्वाभिमानाचा दिवस आहे. त्याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण, आज श्रीमंत जगद्गुरू तुकोबारायांचा जन्मदिवस. दुसरा, आज पंढरीच्या श्री विठ्ठलाच्या राऊळामध्ये माता रुक्मिणीचा व श्री विठ्ठलाचा राजशाही विवाह आज इथे संपन्न झाला. त्या निमित्ताने किमान एक लाखभर लोक आज श्री क्षेत्र पंढरीत दाखल झाले. मंदिरे समितीच्या वतीने आज किमान सहा एल सी डी बसून संपूर्ण आलेल्या लोकांना व्यवस्थित विवाह सोहळा दिसावा यासाठी थेट प्रक्षेपण करून सुरक्षा असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, त्यांच्या बसायची व्यवस्था असेल व एल सी डीची व्यवस्था असेल, खूप चांगल्या पद्धतीने आज लोकांनी या विवाह सोहळ्याचा आनंद घेतला. कारण आज माध्यमाच्या माध्यमातून याचं जे प्रसिद्धीकरण आज होत आहे, लोक घर बसल्या लाखो लोकांनी आज हा आनंद सोहळा पाहिला. त्यानंतर मंदिरे समितीनं आज आलेल्या सर्व लोकांना पंचपक्वान्नाची जेवायची व्यवस्था केलेली आहे. मंदिरे समितीच्या वतीनं आलेला कुठलाच मनुष्य उपाशी जाणार नाही, आज याच्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. त्यासाठी सुद्धा मंदिरे समितीचे सर्व व्यवस्थापन समिती आज कार्यरत आहे. आज सायंकाळी भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्याला किमान पंचवीस तरी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे पथकं आज आपल्याला दिसणार आहेत. त्या माध्यमातून संपूर्ण गावातील लोकांना व आलेल्या भाविकांना श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन व्हावे व त्या रथाचाही रथाचे दर्शन घेऊन त्याचा आनंद घ्यावा अशी मी सर्वांना मंदिरे समितीच्या वतीनं विनंती करतो.